दिग्गजांनी वाहिली कलावंत सदाशिव बापूराव आदे यांना श्रद्धांजली. संत महात्मे, राजकीय, प्रशासकीय अधिकारी, पत्रकार व कलाकारांची उपस्थिती. वणी उपविभागातील सुप्रसिद्ध काष्टशिल्पकार तसेच कार्पेंटर यांचे तीन सप्टेंबरला उपराजधानीतील एम्स हॉस्पिटल येथे उपचारादरम्यान कलावंत सदाशिव बापूराव आदे यांचे निधन झाले. त्यांना श्रद्धांजली वाहण्याकरिता श्रद्धांजलीचा कार्यक्रम दिनांक अठरा सप्टेंबरला मारेगाव येथील स्थानिक बदकी भवन येथे घेण्यात आला. या कार्यक्रमाला महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्राप्त यवतमाळ जिल्ह्यातील वणी तालुक्यातील कायर पिंपरीचे श्री संत हेमराज महाराज व भाजप महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य विजयबाबू चोरडिया, कापूस पणन महासंघ महाराष्ट्र राज्याचे संचालक संजय खाडे, मारेगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार शंकर पांचाळ, मारेगावचे तहसीलदार उत्तम निरावाड, नायब तहसीलदार प्रतीक बोर्डे, यवतमाळचे सुप्रसिद्ध साहित्यिक प्राध्यापक वसंत कनाके, सुप्रसिद्ध ज्येष्ठ नाट्यकलावंत अशोक सोनटक्के, ज्येष्ठ कवी धनराज मेश्राम, वणी उपविभागातील सुप्रसिद्ध डॉक्टर श्रीकांत भगत, नगरपंचायत सदस्य आकाश बदकी, कम्युनिस्ट पार्टीचे बंडू गोल्लर, धोबी समाज संघटनेचे अध्यक्ष कैलाश बोबडे, सावित्रीबाई फुले फाउंडेशनच्या संस्थापिका प्रतिभा तातेड, ज्येष्ठ पत्रकार ज्योतिबा पोटे, राजू धावनजेवार, संदीप बेसरकर, सागर मुने, अधिकारी, शिक्षक वर्ग, कर्मचारी व मित्रमंडळी आणि नातेवाईक यांनी कलावंत सदाशिव बापूराव आदे यांना मानवंदना देऊन श्रद्धांजली वाहिली. अनेकांनी कलावंत सदाशिव बापूराव आदे यांच्या जीवनावर प्रकाश टाकला. शांत व संयमी स्वभावाच्या देव माणसाच्या निधनाने वणी, मारेगाव, नवरगाव परिसरातील शोककळा पसरली आहे. आजही सदाशिव बापूराव आदे यांचे नाव आदराने घेतले जाते. विदर्भातील नामवंत कलावंतांनी कलावंत सदाशिव बापूराव आदे यांना आपल्या कलेतून आणि कंठातून स्वर श्रद्धांजली वाहिली. त्यात व्यंकटेश अण्णा, सारिका चांदेकर, राजेश खोब्रागडे, विक्की कांबळे, त्र्यंबकेश्वर जाधव, प्रदीप जगताप या कलावंतांचा समावेश होता. उपस्थित दिग्गजांकडून या कलावंतांना भेटवस्तू प्रदान करण्यात आल्या. उपस्थितांनी कलावंत सदाशिव बापूराव आदे अमर रहेच्या घोषणा दिल्या, तर अनेकांचे अश्रू अनावर झालेत. कलावंत सदाशिव बापूराव आदे यांना रक्ताचा कर्करोग होता. त्यांची प्रकृती दिवसेंदिवस नाजूक होत चालल्याने सहा सात महिन्यांपूर्वी त्यांच्यावर विविध चाचण्या करण्यात आल्या. त्यात त्यांना मल्टिपल मायोलोमा जीवघेणा कर्करोग झाल्याचे निष्पन्न झाले. त्यांचे पुत्र कलावंत डॉक्टर विनोदकुमार आदे यांनी तन मन धन वेळ खर्ची करून कलावंत सदाशिव आदे यांना या जीवघेण्या आजारातून मुक्त करण्यात डॉक्टर विनोद कुमारला यश आले.
दोन वर्षांपूर्वी बरं वाटत नाही म्हणून दैनंदिन आहार कलावंत सदाशिव यांचा कमी झाला. शरीरात चांगलेच दुखणे भरले होते. वेळेवर त्यांचे दोन्ही मुलं डॉक्टर विनोद कुमार, कॉम्रेड प्रफुल्ल यांनी लक्ष घालून आपल्या वडिलांचे प्राण वाचवण्यात त्यांना बऱ्यापैकी यश आले. दैनंदिन आहार कलावंत सदाशिव यांचा वाढला. शरीराचे विविध अवयवाचे दुखणे नष्ट झाले. आता माझं काही दुखत नाही, मस्त जेवतो असे अनेकांना ते सांगत असत. या दरम्यान अनेकांच्या सदाशिव आदे यांच्या गाठीभेटी झाल्या. मी मरू शकत नाही, आता माझ्या लेकरांनी मला वाचवलं असे उद्गार कलावंत सदाशिव आदे यांनी अनेकांजवळ काढले आणि जनतेलाही त्यांच्या दोन लेकरांच्या योगदानाबद्दल परिचित होती. हप्त्या हप्त्यांनी कलावंत सदाशिव यांना नागपूर येथे पोटात इंजेक्शन घेण्यासाठी जावे लागत असे. चार महिने भरती झाल्यानंतर तब्येतीतील सुधारणा झाली. सलग दोन आठवडे त्यांनी पोटात इंजेक्शन घेतले, पण कुठेही फिरायला जाण्यासाठी डॉक्टरांनी त्यांना मनाई केली होती. शेतात जाणे, बसस्टँडवर फिरणे, मित्रपरिवाराच्या गाठीभेटी घेणे कलावंत सदाशिव यांनी बंद केले नाही. वणी येथे त्यांचा थोरला लेक डॉक्टर विनोदकुमार आदे यांच्याकडे ते राहायचे. वणीतील वाढलेले प्रचंड प्रदूषण, विना मास्कने कलावंत सदाशिव यांचं फिरणं हे काळाला मान्य नव्हतं. मल्टिपल मायोलोमा या जीवघेणा आजारावर किमो व बऱ्याच प्रक्रिया झाल्याने त्यांचे शरीर अशक्त झाले. प्रतिकारशक्ती वाढण्याकरिता दोन वर्षाचा कालावधी कलावंत सदाशिव यांना लागत होता. त्यात त्यांनी फिरल्यामुळे शरीरात इन्फेक्शन झाले. निमोनिया आजाराने सदाशिव यांना घेरले. मास्क वापरणे, खानपानाची काळजी घेणे, अनेक नियम त्यांना पाळण्यास संबंधिताने सांगितले, पण कलावंत सदाशिव यांनी नियमांचे पालन केले नाही. का होते असेच वागले. दिनांक एक सप्टेंबरला सायंकाळी त्यांची प्रकृती बिघडली. विनोद कुमार यांनी दवाखान्यात चालण्याकरिता विनवणी केली. नंतर जाऊ करत वेळ निघून गेला. वणी येथे घरी डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार औषधोपचार सुरू करण्यात आला, परंतु प्रकृतीत सुधारणा दिसून आली नाही. दोन तारखेला पोळ्याच्या दिवशी सायंकाळी चार ते पाच वाजताच्या सुमारास त्यांचे ब्लड रिपोर्ट आले. त्यात ते गंभीर आढळून आले. तात्काळ त्यांना एम्स हॉस्पिटल नागपूर येथे हलवण्यात आले. तीन सप्टेंबरला तान्हा पोळ्याच्या दिवशी सकाळी दहा वाजताच्या सुमारास उपचारादरम्यान कलावंत सदाशिव यांची प्राणज्योत मालवली. त्याच दिवशी सायंकाळी मारेगाव त्यांच्या राहत्या घरी अंतिम संस्कार करण्यात आले. त्यांच्या अंत्ययात्रेत हजारोंच्या वर जनता सहभागी झाली होती. मनमिळाऊ, शांत स्वभावी, खाली मान घालून आणि आपल्याच दुनियेत जगणारा हरहुन्नरी कलावंत, अनेकांना फर्निचर व शिल्पकलेचे धडे देऊन रोजगार निर्माण करून देणारा निष्पापी कलाकारांच्या निधनाने वणी उपविभागात दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. त्यांच्यावर बाप नावाचा काव्यसंग्रह तयार झाला असून अजूनही माझा बाप काही केल्या मरत नाही हा कथासंग्रह त्यांचे ज्येष्ठ पुत्र साहित्यिक डॉक्टर विनोदकुमार आदे लिखित वडिलाचे महत्त्व व लेकरासाठी असलेले योगदान सांगणारे दोन पुस्तके निर्माण करत आहेत. त्यांच्या स्मृतिदिनी आरोग्य शिबिर, इतरत्र सामाजिक उपक्रम राबवून कलावंत सदाशिव आदे यांना या भूतलावर जीवित ठेवणार असल्याचं विधान डॉक्टर विनोदकुमार आदे यांनी त्यांच्या वडिलांना आदरांजली देताना म्हटलंय. Wani news express bureau report.
कैलासवासी त्यांचे बाबांनी कुटुंबियासाठी जे काही कष्ट केले आणि आज ते ह्या पदापर्यंत आहेत, त्यांनी पी एच डी पण केलेली आहे. जे काही त्यांनी आज स्वतःचं अस्तित्व निर्माण केलेलं आहे, नाव निर्माण केलेलं आहे, त्याच्यामागे वडिलांची खूप खूप मोठी प्रेरणा आणि खूप मोठे कष्ट आहेत, हे निश्चितच त्यांच्या भावनेतून व्यक्त झालेलं आहे. तर मी सर्वांनाच सांगतो की आपण सर्वांनीच आपल्या धावत्या जीवनशैलीमध्ये किंवा आपल्या कष्टामध्ये किंवा आपल्या करिअरच्या ओघामध्ये आपण आईवडिलांकडे थोडंसं दुर्लक्ष होतं, ते व्हायला नाही पाहिजे.
आज इथे अतिशय दुःख होतो की आपल्यातील श्री सदाशिवजी आदे हे दिवंगत झालेले होते आणि त्यांना मी इथे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो आहे. व्यक्ती जाणे येणे हा निसर्गाचा नियम आहे आणि ही वेळ काही आपल्या हातात नसते. हा दुःखाचा पहाड विनोदजी आदे व त्यांच्या परिवार आलेला आहे. आईसुद्धा येत आहे, त्यांना मी प्रणाम करतो आहे. हे दुःख सोसण्याची त्यांना ईश्वर शक्ती देव. आणि सदाशिवजी आदे हे स्वतः एक चांगले कलावंत होते, पण विनोद आदे हा अष्टपैलू कलावंत आहे. मी बऱ्याच वर्षापासून तो माझ्या संपर्कात आणि मी अतिशय मला कुठलंही काम राहिलं तर मला सहकार्य लागलं तर मी त्याला आठवण करतो वेळोवेळी. आणि विनोद आदेबद्दल मी जितकं बोलेल तेवढं कमी आहे, कारण तो एक असा व्यक्तिमत्व आहे की कुठल्याही क्षेत्रामध्ये कुठलंही चांगलं काम किंवा काही असलं तो खूप सुंदररित्या करतो आहे. त्याला देवानी चांगला आवाज पण दिलेला आहे. तर या सर्व गोष्टी त्याच्यामध्ये आहे. आज त्याच्यावर हा दुःखाचा जो सावट आहे या बाबतीत तो खूप चिंतित होता.
विनोदजी आपले वडील आजारी होते हे मला निश्चित माहीत होतं. त्या अनुषंगानं आपण मी कंटिन्यू सतत आपल्याशी डिस्कस करत होतो. परिस्थिती कशी आहे काय नाही याबाबत फार म्हणजे पाच पाच दहा दहा मिनिटं आपण बोलायचो.
दवाखान्यातनं घरी आणले म्हटल्यानंतर मला फार बेस्ट आणि चांगलं वाटलं की जे की एखादा व्यक्ती आजारातून जरा बऱ्यापैकी झाल्याच्या नंतर घरी आणतोय. आणि मी सतत आपल्याशी डिस्कस करत होतो, पण शेवटी माणसाचा जन्म हा मृत्यू हा अटळ आहे. मला एवढंच सांगायचं आहे की आपण आपल्या वडिलाची अपार मेहनतीनं आपण त्यांचा जीव दवाखान्यामध्ये दाखवलं. ईश्वर आपणास आपल्या परिवारास दुःखातून सावरण्याची शक्ती देवो हीच एवढ्याच एवढी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
त्यांची वडिलांप्रती जी तळमळ व जिद्द होती आणि माझे वडील जगले पाहिजे, माझ्या वडिलांची तब्येत चांगली झाली पाहिजे, हे जो वडील व आई यांच्यावर जीवापाड प्रेम करतो तो कधीच मागे येत नाही. शेवट आपले आराध्य दैवत आपण जे म्हणतो, आद्यदैवत म्हणजे आई वडील आहे, त्यांच्यापासून आपली उत्पत्ती झाली. त्यामुळे जो आईवडिलाला प्रेम करतो, आईवडिलाच्या सुखदुःखात सहभागी असतो, तो कधीच जिंदगीत मागे येत नाही. असे विनोद कुमार आदे खरं दुहेरी कलाकार, मग प्रत्येक क्षेत्रात कोठेही जावं कुठेही जावं त्यांची कला सादर असते, नेहमी लोकांच्या प्रेमाळ भावनेनं व सर्व निस्वार्थ सेवा करत असते. त्यांच्या कलेला व त्यांच्या वडिलांच्या कलेला म्हणजे त्यांच्या जे आज दुःख दुःखद निधन झालं त्यांच्या दुःखातून ते पूर्ण कुटुंबीय सावरलं पाहिजे. त्यांना ईश्वरचरणी प्रार्थना करतो, त्यांच्या आत्म्याला चिरकाल शांती लाभो व चिरकाल शांती लाभून त्यांच्या परिवाराला एक त्यांच्या दुःखातून निघण्याचे बळ देवो.
धडपड जी होती ती इतकी होती की ज्यावेळेस माझा जो कार्यक्रम होता त्यावेळेस मी धडपड पाहिली की अर्ध्या अर्ध्या रात्रीपर्यंत तो बारा बारा एक एक वाजेपर्यंत बसून आपले कार्य कसे लोकांना पोचायचे, इकडे वडिलांची धडपड, इकडे वडिलांना पैसे कसे पुरवायचे, वडिलांची तब्येत कशी, तब्येतीची काळजी कशी घ्यायची, इकडे सगळ्यांचे आपले जे जे आपले कार्य हाती घेतलेले आहे त्या कार्याचं पण पूर्ण तो उणी पूर्ण पूर्णपणे उचलत होता. असे अशा व्यक्तिमत्वाला, कारण जो आई वडिलांची सेवा करतो तो कधीच खरंच तो कधी मागे राहत नाही.
मारेगाव ताल तालुक्यासाठी एक असा भूषण आहे जे कलेतून समाजाचं चित्र उमटवण्याचं काम करते आणि वडिलांच्या आजाराच्या वेळेला त्यांच्यावर जे दुर्धर आजार असा होता त्यावेळेला विनोद आदे आपले सगळे कामधंदे सोडून त्यांच्या बिमारीतून त्यांना सावरण्यासाठी, त्यांना दुरुस्त करण्यासाठी स्वतः ए टी एम कार्डसाठी सारखं त्यांनी वडिलांच्या बिमारीवर पूर्ण आपली जे कमाई होती ते खर्च केली.
आणि परंतु त्यांना यश नाही आलं. शेवटी त्या वडिलांचं निधन झालं. असे सदाशिव राधे आदे यांना मी माझ्यातर्फे, माझ्या कुटुंबियातर्फे विनम्र श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यांच्या दुःखात आम्ही सर्व, आमचा पत्रकार संघ, त्यांचे मित्रमंडळी सहभागी आहे असे व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
रह जाती निशानी है, जिंदगी और कुछ भी नहीं, तेरी मेरी कहानी है, एक प्यार का नगमा है। तू धार है नदिया की, मैं तेरा किनारा हूँ। आँखों में समंदर है, आशाओं का पानी है, जिंदगी और कुछ भी नहीं, तेरी मेरी कहानी है, एक प्यार का नगमा है। जिंदगी और कुछ भी नहीं, तेरी मेरी कहानी है।
पंढरीचा कानडा राजा पंढरीचा कानडा राजा पंढरीचा. वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला,
अंत पारे यांचा कानडा राजा पंढरीचा कानडा. गाड़ी तेरी रंग बिरंगे, गाड़ी तेरी रंग बिरंगे, गाड़ी तेरी रंग बिरंगे, गाड़ी तेरी रंग बिरंगे, बैल तेरे गुलनार रे, बैल तेरे गुलनार रे, हाकने वाला तेरे सवेरे, हाकने वाला तेरे सवेरे, बैठने वाला रे, बैठने वाला।